नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची आणि सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता मी उठलेली आहे आणि आता घरातील सगळी कामं आवरायची. रात्री उशीर झाला, म्हणजे काम वगैरे करताना दिवसभर दमलेलो, त्यामुळे घरात काही साफसफाई केली नाही, फक्त जेवण वगैरे केलं आणि तसंच झोपून गेलो आम्ही. तर इथे बघा सगळा पसारा पडलेला आहे. हे बघा किचनवरती सगळा पसारा जसाच्या तसाच आहे. टायगरचे पप्पा बाहेर काय करतात ते पहिले बघूया जरा. लाद्या पण पुसायच्या बघा. आणि यातलं सगळं गवत काढलंय. आंब्याला मोहर किती आलेला, पण एकच कैरी दिसते, बाकीच्या कैऱ्या कुठे गेल्या? सगळा मोहर पडला वाटतं. हा
जळून गेला वाटतं.
जळून गेला. एक दोन तीनच कैऱ्या आहेत तिथं, सगळा मोहर गेला. कसं काय जळाला काय माहिती आहे. बघा ते औषध मारलं म्हणून काय
काय समजा ना बा.
तो बघा ना सगळा मोहर जळून गेलाय, त्याच्यानेच गेला वाटतं. पण तो बोललेला औषध चालेल त्याच्यावरती. दोन कैऱ्या फक्त राहिल्या त्या झाडाला, बाकी काहीच नाही. आणि याला याचा पण
त्याचं काय राहील का?
हा हो त्याचा पण गेला सगळा. ते कीटकनाशकमुळेच झालं सगळं आहे ना. अरे देवा, या झाडामध्ये हा माती टाकायची, त्याचा मूळ बघा इकडून खूप बाहेर आलाय बघा खालून. हे बघा किती त्याच्यातून हे काढलंय कचरा. हे बघा नसलं की असं असते. आता तो विशाल होता, तो पाणी वगैरे मारायचा, तो लागला कामाला, झालेत वांदे. मग असं येऊन थोडीफार साफसफाई करावीच लागते. आता शेजारी येत तरी पण ते थोडीच आपली घाणगुण काढत बसणार आहेत. पाणी मारायचं तेवढं काम करतात ते, बाकीचं सगळं थोडीच ते करत बसणार आहे. बघा किती आहे. हा पण टाकायचं त्याच्यातच सगळं.
सुक्क आहे ना,
अहो याच्यात सगळं शेण बिन तुम्ही काय टाकलं सगळं बाहेर? किती शेण आहे याच्यात?
थोडंफार असेल जाऊ दे.
आता हा सगळा जळल काय खरंच? शेण आहे शेण सगळं याच्यात. काहीतरी पाहिजे होतं याच्यामध्ये हे करायला, उचलायला असं पाहिजे होतं.
खराटा घे आणि ती टप घे.
सुपली पाहिजे. टप कुठे?
असेल ना आतमध्ये घरात बारीक टप,
एवढा इथं जाळणार तुम्ही?
थोडंफार येणारच ना आता काय उचलताना, बाकीचं ते गेलं असेल आतमध्ये.
हा कसा वनवा पेटला
अगं दरवाजा बंद कर, धूर जाईल सगळा आतमध्ये.
का? धूर इकडं चाललाय, इकडं आलाय कुठं? थांबा ना जरा.
द्या उचलून याच्यावर आता. लय जड आहे.
नाही.
चला.
थांब जरा, काय ते काटे घेऊन जा अजून.
आता कोणतं काट आहे?
थांब जरा, खाली बघ.
अहो पण हे हातात पण तुम्ही आणू शकता. आणि ते जळताय, ते मला जळू दे वरती सगळं.
थांब.
ठेवा. मी गेले गेले तिथं टप्पलटी करणार. हा, फेकायला काढलेली वस्तूला जीव लावून ठेवायचे. हे सगळे इथे बंद तुटायला लागले. इथे जाऊ कशी आता मी?
थांब.
त्या गाडीला लागल.
थांब, अगं बाहेर कशाला जाय जाणार, थांब. इडे काय?
येड्याचा बाजार करून ठेवलाय सगळा. होय, गौतम दादानी लावले काम आम्हाला. सगळा सगळा काढला तो गुलाब आणि दिला चिपकावून तिकडं. हा?
अरे अगं काटा हातात भरलं सगळं, तू तिथं टाकायचं त्या झाडांमध्ये, पाळा भराय गेलो सगळं काटा हातात.
नाही जीवला होता का तू?
अरे जीवला नाही तर का ते काय मरून जाते का लगेच?
अहो ते इकडे टाकायचे आहे, इथं मध्ये ठेवायचं आता.
मी सांगितलं ना, म्हणलो मी कधी
नाही,
काम वाढून ठेवलंय मला.
तुम्हाला वाटलं असेल ते खत बीत होईल, पण ते गुलाबाचे काटे आहेत ना. मग या
<laughs> चला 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 गावाला, गावाला चला. मजा आहे ना गावाला?
मजा येते मला, काय नाही मजा येते मला, सवय आहे.
हा.
माझ्या आई बापांच्या इथं मी गावाला काम केले. तुम्ही केलेलं का?
मी काय केलं मग? का मी शेती नाही करत?
हा, शेती करता. कधी केली शेती? चार बायका घेतात आणि शेती करतात. आता पुढे शेती असते का?
मग काय खुरपायला मग काय माणसाची कामं आहेत का?
स्वतःची स्वतः करायची शेती.
खुरापणी करायला माणसाची कामं आहेत?
हा काय गं बाई, हे बघ एवढं ते चढलंय. हा,
डबा दे पायाला लोटून.
तेवढा कचरा नेहमी, एवढा कचरा निघतोय नेहमी. चला आता आपण
शेण कुठे आहे? ते शेणच भरून गेलं असतं.
तिथं तिथं आहे या.
कुठे आहे
तर मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं, ही गोणी मी आणले ना, त्याच्यामध्ये मुंबईमध्ये जे आपलं गार्डन आहे ना, सगळी झाडं, त्याच्यासाठी गाईचं शेत. तर इथं उकिरडे आहेत बरेच, तर एखाद्या कुठल्या तरी उकिरडं शोधायचं आणि त्यातून शेण घ्यायचं.
शेण?
चला या इथं या.
कुठे आहे पण? हा अगं लांब आहे तिकडं.
अहो या, लांब नाही बघा इथं.
दरवाजा उघडा आहे.
हा या तुम्ही पटापट होईल या. हे काय इथं ते लांब आहे. हे बघा इकडून घेऊ का?
हे इकडचं भर.
वल्ला आहे ते, वल्ला घेऊ.
सुकं कुठं भेटणार तुला?
हे बघा ओरडायचं नाही ना कोण?
सगळं ओरडतील.
त्यांना मला तिथे झाडांना लागायला न्यायचं आहे. हा असं बोला बरं का. सुक्क आहे ना, म्हणजे कसं वजन कमी होईल ना जरा. वल्ला एवढं न्यायचा.
आधीच गाड्यामध्ये कांद्यांचं वजन.
कांद्यांचे वजन मरणाचं झालंय. हे गाय म्हस म्हैस. तर कपात घेते इकडच्या झाडांना.
<laughs> कसं काय घेऊ म्हणजे हा.
टप पकडू का हे पकडू? हे बांधायला
थांब, डोकं घेतलं ना टप, तसंच घ्यायचं.
ह्याला बांधायला काय नाही ना. हे जरा पकडा, माझ्या डोक्यावर टप द्या, मी गोणी द्या. द्यायला जमल का? द्या ठेवा. अहो, मला उठायला चड्डी काढल मी. बापरे, लय मोठी सरकत झालेली, दम लागला. एक तर टप आहे तो, त्याच्या खालचं प्लास्टिक टोचतंय. त्यांना म्हणलं तुम्हीच घ्या. अहो अरे संसार संसार. अयो जसा शेण खांद्यावर आधी डोक्याला चटके. कसं होतंय, कसं होतंय आता? बांधलं असतं तर मी घेतली असती डोक्यावर. चला शेण घेतलं, आता झाडांना टाकूया थोडा थोडा, हे ना. चला आता सगळं काम झालेलं आहे आणि वाजलेत आता दीड वाजलाय. बघा एवढं काम, म्हणजे सकाळी मी कितीला 9 वाजता कामाला लागलेली, तर सगळं काम आवरलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा सगळ्या झाडांमधला टायगरच्या पप्पांनी जेवढं जेवढं गवत आलेलं तेवढं काढलं, इथं जाळलं पण, आणि सगळी एकदम स्वच्छता केली. वरती टॅरेस पण सगळं धुतलंय, स्वच्छ केलं, सगळी स्वच्छता झाली, घरात पण स्वच्छता झाली. तर आम्ही निघालो आहे आता. आणि इथं मी काल येताना बनकर फाट्यावरती ना भाज्या घेतलेल्या त्या पिशवीत भरल्यात, ती पिशवी घेतले सोबत एक मच्छी वगैरे घ्यायला. आणि घर पण सगळं स्वच्छ एकदम क्लीन केलं आहे. तर हे बघा सगळं बाथरूम टॉयलेट सगळं स्वच्छ केलं आहे. हे रूम पण लाद्या वगैरे सगळ्या धुतल्यात. आता फक्त गाडीत सामान ठेवायचं, तर गाडी इथंच लावलेली आहे, गाडी काय लांब नाही, दरवाजाजवळच गाडी लावली. टायगरचे पप्पा मावशी बरोबर बोलतायत त्या समोरच्या. इथं आलं तर कसं आहे, कोणाबरोबर बोलायला देखील आम्हाला वेळ नसतो, घरातील आमची कामच आवरत नाहीत असं होतंय. त्यामुळे कसं आहे, आलं की दिवसभर दिवस आमचा कसा जातोय साफसफाईत काय माहिती. एक तर स्वच्छतेची सवय लागलेली आहे आम्हाला, त्यामुळे काय आहे, स्वच्छता केल्याशिवाय जमतच नाही. आणि घर इतकं मोठं आहे ना की ते दिवस पुरत नाही स्वच्छ करता करता. सो ठीक आहे, येतोय आपण तर स्वच्छता केलं पाहिजे, नुसतं येऊन असंच राहायचं म्हटल्यावरती नाही जमत. आता झालंय सगळं, तर माझी बॅग पण अटकवले मी आणि निघालोय. आता टाळे लावतील ते, माझीच तयारी बाकी राहिलेली. तर आता निघतो, आता बघूया पुढचा प्रवास कसा होतोय तो. आणि मग घरी गेल्यावरती माझा टायगर, मला टायगरची आतुरता लागलेली आहे, टायगर माझा काय करत असेल. चला आता भेटूया. पोरं काय करतायत? शेण आहे काय? शेण आहे. गणपती बनवतात. गणपती आलेत का? अरे याची काय माती आहे, काळी माती वावरातली. हा बाळा चालली ना, बाळ माझा किती चांगलं विचारतो आईचा. अरे नको ना बाळा, जाते ना, टायगर रडतोय माझा तिकडं. टायगरला आणला असतं तर राहिली असती ना सोनिया मग. आणि हा काय बनवतोय? आईस्क्रीम काय? त्रिशूल. अच्छा, आणि तू तू काय, तू पण त्रिशूल? माझं सोन्या किती मस्त विचारतोय ना, आई चालली काय बघा आहे ना. मग हल्ली आपली माणसं जास्त विचारत नाहीत, पण बघा बारीक पोरांना किती काळजी माझी. जाऊ ना का? नको जाऊ, टायगरला घेऊन येते ना परत, आणू ना? हा, तू काय बनवणार आहेस? केक बड्डेचा. आणि ह्यानी काय आणलं? बाबा गाडी घेऊन येतोय बाळा. चकल्या केल्यात नाही, बटाट्याचा किस आहे हा. हा बघा, गावाला उन्हात अशी बायका घर बसून बसून आपल्या काही ना काही उद्योग करत असतात पावसाळ्याच्याला घरात खायसाठी. आणि माझी नणंद मला दिसतच नाही बाई कालपासून, काय करू, कुठे गेली माझी नणंद? माझ्या भावाने मारली का काय, काय कळ,
हिंडती येडी खोल घेऊन हिंडती, येडी खोल, येडी खोल घेते आणि हिंडते बाळांनो.
माझ्या भावाने मारली का काय, गेली माहेरा निघून.
अशी भावजाई आहे बघा, ही भावजाई कशी हिंडते अशी घेऊन का तुम्हाला ही दाखवावी येडी.
हिंडत हिंडत इकडं तिकडं.
येडी, हा ना येडीच आहे खरंच ना.
हा मग बघा आता तुम्ही, अशी भावजाई जगात होणार नाही.
माझ्या भावाला भेटली येडी. मा भाव किती चांगला गोरा चिकना हिरो. हा, आणि माझ्या भावाला एवढी गोरा चिकना हिरो मा भाव, आणि हे असं गावठाड जणू, हे गावठी जनावर भेटलंय,
हा ना, हा गावठाळे भेटलंय तिच्या वाणी, तिच्या वाणी भेटलंय. काय बाई गरज आहे हा?
गावठी जनावर आहे. हा
आल्यावर फक्त येडी कॉल गाडी ती आणि ती त्यांना दाखवाय
बाई, आता मुंबईवरून आपण आलो, यांनी आपल्याला विचारलं पाहिजे ना.
विचारलं पाहिजे. आता इथं बसले होते तुझ्या संगीला,
काल रात्री आले तरी विचारलं नाही मला.
तू गाडीत मॅडम मग कुठं म्हणती का बाई येडी बागडी बसली, पण मग कुठं म्हणती काय बसली आपली नदी येडी बागडी आहे.
मी काय गाडीत रात्रभर झोपली का?
काय बाई बसल्या का काय? बाई लगेच उठल्या.
एवढं तर विचारावं लागत भावजायांनी.
आता कोण आलं विचारायला? मीच आली ना यांनी.
आता काय येडी कोण काढाय आली का तिकडे जावा या येड्या बाईचा आहे का ना?
हा हा, मी माझ्या भावाला बघायला गेली, तुम्ही नव्हत्या.
हा, आणि मग मग कशाला आली इथं घेऊन?
मग आता सकाळपासून आल्या का मदत करायचं? चल भाऊजा आले, घर साफ करायचंय.
आता भावजाई आली असली पण
आता
हा
नंतरचा जीव चाललाय
भावजाई सारखी नंद आपल्या सारखी टणटणीत नाही ना.
टणटणीत नाही ना.
आहे का हा, माझा जीव चाललाय, माझा जीव चाललाय, तुम्हीच बघायचं तर भावजा
हा नंद्याला नुसत्या गप्पा मारायला सोडा दिवसभर. हा फक्त स्वतःची भाऊजाई आली ना सक्की सुक्की, मग बरोबर आहे. आम्हाला कशाला विचाराल तुम्ही? आम्ही किती
सगळ्या भावजाला कोण
अगं जास्त
केलं तरी सावत्र,
विचारित आहे?
जास्त यांनी विचारावा कसं काय सावत्र?
आम्ही सावत्र किती केलं तरी. हा तुमची सक्की भाऊजाई आली ना आता.
नाही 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 नाही, हे चुकी झाली तुझी.
हा नाही नाही, ही चुकी झाली.
हा,
काय
हे बोलत आहे,
म्हणजे मला
कशा कसं काय कसं काय मग कशा आता बसल्या?
चुकीचं बोलली. सकाळ काय चुलत नाही याच्यात काय नाही.
नाही बसलं म्हणजे आता तिला घेऊन मी बसणार. आता तू म्हटलं आमच्या सोबशील का?
मला मी कोण आहे? हा मग शोभू नाही तर ना शोभू का, मी काय माणूस नाही?
पण तू या पाहिजे का येडी बागडी मरायला लागली, मी जाते ग बाई बघायला.
हा ग बाई, मरणार माणूस असं रस्त्यावर बसतं का?
हा, पण आता हळू नको बसा येडीला.
घरात झोपतंय ना गप. हा बरं बरं.
हा सांग.
चिंचा जाऊ द्या. आमची काय आहे, आमची टिंगल मस्करी चालूच असते नंद भाऊजाईची. तर इथं चिंचा खाल्ल्या का?
हा
सगळ्या खाल्ल्या ना? ठेवायच्या ना थोड्या मला?
आहेत एवढ्या एवढ्या देऊ का?
आहेत का? कुठे आहेत?
आहेत ना अगं वरती खूप
घरात आहेत?
देऊ आहेत ना.
मग मला चिंचा नको, जा मला चिंचा घेऊन या. चिंचा नाही मला, सगळ्या सगळ्या संपवलं. विकल्या काय?
दिल्या ना यांनी ऐकल्या.
अरे देवा, विकल्या आहे बघा.
सगळं त्या पोरांनी एवढ्या एवढ्या पाडून आणलं.
हा ना, मला एक चीज दोन चीज घेऊन आले ते पोरग मगाशी. तुम्ही कधी आल्या?
मी रविवारी आले, तिकडे होते मी, माझ्या माहेरी होते.
हा हे बघा म्हशी. हा हा कशा मस्त चालले बघा. गळ्यात त्यांच्या घातलंय असं दांडकं बांधलंय, म्हणजे जास्त पळायच्या नाहीत आहे ना. आणि हेला काय बोलतात? रेडकू. रेडकू ना, म्हशीचं रेडकू.
म्हशीचं येडकं येतो
हा आणल्या बाई माझ्या नंदेनी शेंगा. हे बघा है ना, शेंगा नाही, सॉरी <laughs> शेंगा नाही, चिंचा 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 आणले.
शेंगा काय याच्या शेंगाच्या शेंगाच्या बघती
हा चला चला, घेते आता, घेते द्या.
कवा येशील?
येऊ येईल ना जयंती बियंतीला येऊ की मग
कवा?
जयंतीला.
हा ये ये, हा ये ये, हा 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 नाही,
येऊ ना का नको येऊ? हा भाव आलाय बघा आता, जास्त बोलायचं ना आता. हा चला बाय बाय.
Bye bye.
हा जा जा, Bye bye.
चला आता फायनली निघालोय, बघू आता रस्त्यात. आणि हे आमचं विहाराचं काम एवढं झालंय, अजून बाकी आहे.